आज ना माझ्याकडून एक मोठी गडबड झाली. याच्या अगोदर मी दोन वेळेस बनवलं होतं आणि माझ्या मुलीला आणि मिस्टरांना खूप आवडतं आहे.
विविध प्रकारच्या विविध प्रकारची
म्हटलं चला त्यांच्यासाठी आपण आज आल्या आल्या काहीतरी सरप्राईज देऊया.
प्रकारच्या देखील विविध प्रकारचे होतात.
ट्युशनहून आल्यावर मुलीला पण खूप आवडते, मिस्टरांना पण खूप आवडते.
कारण त्याचप्रमाणे या पाच आयतनातील उत्पत्तीमध्ये त्या ठिकाणी
पण करायला गेले एक आणि झालं एक, असंच झालं माझ्याबरोबर. ते गेले होते ट्युशनला मुलांना घेण्यासाठी, त्यांना यायला काय अर्धा तास लागतो आहे. म्हटलं आपण पटकन असं करून घ्यावं मैसूर पाक.
नाकदोष 19
पण याच्या अगोदर बनवला होता तर छान बनला होता, दोन वेळेस बनवला तर. पण ह्या वेळेस कसं झालं ना, म्हटलं जास्त बनवूया आणि जरा डबल बनवायची गरज नाही.
बहीण असेल सगळ्यांचं ते नातं
जेवण झालं ना त्यांना असं गोड खायला पाहिजे की जेवण झालं की बोलले मिठाई आणून ठेवली, पण मिठाई कसं आहे, मुलं सारखं सारखं फ्रीजमध्ये जाऊन खायचे, सारखं सारखं घ्यायचे.
सारखेपणा दिसत दिसतो.
तर म्हणजे जेवण झालं तर काहीतरी असं गोड त्यांना खायला पाहिजे. म्हटलं चला मग, याच्या अगोदर मी असं सहज बनवला होता, पण छान ती रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनलवरती. आणि ह्यावेळेस पण मी बनवायचं ठरवलं होतं. बेसन दळून आणलं होतं. तर मी पहिल्या वेळेस बनवलं ते घरचंच बेसन होतं आणि दुसऱ्या वेळेस बनवलं तर बेसन संपलं होतं. मग मी दुकानातलेच बेसनचं बनवलं होतं, पण त्याची टेस्ट वेगळी होती दुकानातल्या बेसनची आणि ह्या बेसनची टेस्ट वेगळी होती. आणि दुकानातलं कसं मोजकंच असतं आहे, घरचं दळून आणलं की भरपूर असं असतं, किती पण बनवा किती पण खा. तर मी असं ठरवलं होतं, आले यांना त्यांना सरप्राईज देऊ, पण करायला गेले एक आणि झालं एक. थोडं तूप पण थोडं तेल मिक्स केलं होतं. मी पहिल्या वेळेस बनवलं होतं ते तूप होतं थोडं साईडला टोपामध्येच काढलेलं. म्हटलं तेच आपण आता एवढं कढवलं आहे तर तेच आपण यूज करूया. आणि थोडं जास्त पण घेतलं होतं मी बेसन, म्हटलं थोडं जास्त पण बनवूया, पण मग कडक झाला, म्हणजे त्याचे व्यवस्थित त्याचे शेप वगैरे पाडता आले नाही मला. असंच झालं, मी बेसन कालवत बसले आणि गॅस फास होता, त्याच्यामुळं मग व्यवस्थित आपले हे झालं नाही आहे, मसूर पाक झाला नव्हता. असं झालं माझ्याबरोबर. मी करायला गेले एक आणि झालं एक, असं झालं. पण मग काही बोलले वगैरे नाही आहे, जाऊ दे म्हणे, होती गलती प्रत्येकाकडून. मला भीती वाटत होती, म्हटलं तुमच्यासाठी मी सरप्राईज करत होते की त्यांना आवडतं आहे, तर म्हटलं चला संपलं आहे तर बनवूया. मला पण 2 दिवसापासून बनवायचा होता, पण टाईमच नव्हता भेटत बनवायला. तर म्हणलं बनवूया त्यांच्यासाठी, मुलीसाठी आणि मुलासाठी. मुलगा काही एवढा खात नाही, पण ते दोघं बापले आवडीने खातात. आणि मी जेव्हा पाक बघायला गेली ना तेव्हा असा कडक बनला होता लगे हातात घेतल्या घेतल्या. फक्त तेवढीच मिस्टेक झाली माझ्याकडून, म्हणजे मी लवकर बघितलं नाही, म्हणून म्हटलं आता जाऊ द्या, थोडं थोडं रोज खातात तरी पण, फक्त एवढंही त्याला सेप वगैरे जाळ्या वगैरे पडल्या नाही, थोडा कडक झाला, जास्त नाही झाला. पण चांगला असलं ना, दिसायला ॲक्टिव्ह असलं तर सगळेजणं खातात. पण मला एवढं काय आवडत नाही गोड खायला, पण ते खातात. म्हणलं घरचे खातात, आपण खात नाही, पण बाकीचे खातात ना, त्यासाठी बनवूया. पण असा पगडा झाला. मला एवढी भीती वाटत होती ना की बोलन म्हणून, की पद्धत नाही वागायची असं तसं दोन चार शब्द, पण काही बोलले नाही आहे मला, म्हणून तीच भीती वाटत होती. म्हटलं की बोलतात का काय, बोलतात का काय, पण हेच नाही झाले. मी शूट नव्हते करणार, मी टाकणार नव्हते हा व्हिडिओ, पण चला म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. असं झालं माझ्यासोबत.
सर्वच वनस्पती एकसारख्या नाही आहेत काय? आहेत का? गावाला गेले का? सर्वच वनस्पती एकसारख्या नाही असतील का?
थोडं थोडं तेल टाकून मिक्स करून घ्यायचं. पण माझ्याकडून पाक जरा घट्ट झाला. म्हटलं आज आता कसं होतंय काय होतंय तेच मला टेन्शन होतं, कसं बनतंय म्हणून आज.
सर्वच वनस्पती एकसारख्या का नाही? नारळात पाणी.
ह्याच्या अगोदर दोन वेळेस बनवलं तर चांगला झाला होता, ह्यावेळेस असा वेगळाच झाला आहे. कारण की माझ्याकडून पाक व्यवस्थित नाही जमला, म्हणजे घट्ट झाला जास्त, त्याच्यामुळं असा फुटल्यासारखा वाटायला लागला. हे बघा सगळं असं तेल ते बाहेर पडायला लागले. बघू व्यवस्थित करून. तूप पण ते सगळं त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. भाजलाय खमंग, पण व्यवस्थित नाही झाला माझ्याकडून. बघा आता गॅस बंद करते आणि लावते तुम्हाला. मला जेवण बनवायचं आहे आणि जेवण बनवायच्या मधामध्ये असा पगडा करून ठेवला. याच्या अगोदर व्यवस्थित झालं होतं माझ्याकडून, पण ह्या वेळेस कसं झालं का काही समजलंच नाही मला. आज सेट करून घेऊया आपण आता एका याच्यामध्ये. आता मी याच्यात टाकून घेते टोपामध्ये, टिफिनमध्ये मुलीच्या. आज लय बोलणे खाणार आहे. असंच झालं. ह्या वेळेस कसं झालं काही समजलंच नाही. दोन वेळेस बनवलं तर एवढा छान बनला ना, म्हणलं संपलाय आता बनवून घ्यावा, सरप्राईज द्यावा यांना. पण आता सेट झाल्यावर समजून कसा झाला म्हणून. म्हणजे पाक आहे ना माझ्याकडून घट्ट झाला म्हणून असा झाला तो. हे बघा आता याच्यामध्ये ठेवते थंड करण्यासाठी. आता जेवण बनवायचं आहे, पण मधामध्ये हेच करत बसले. जेवण बनवायचं आहे, अजून जेवण राहिले बनवायचं. याचा पगडा करून ठेवलाय आणि याचा पगडा असा झालाय माझ्याकडून. याच्या अगोदर दोन वेळेस बनवलं तर व्यवस्थित बनलं, पण ह्याच वेळेस कसं झालं काही समजायला नाही आहे.
आता हे ना ठेवून देते, थंड झाल्यावर बघते कसं होतं, तुमच्याबरोबर तुम्हाला सांगतेच कसं झालं म्हणून. आता जेवण बनवायचं आहे आणि याच्या म्हणलं हे लगेच होईल, पण कसं झालं बेसन हलवायच्या चक्करमध्ये सगळा मसूर पाक बिघडून गेला. म्हणलं व्यवस्थित बनवून आता सेट होतोय का नाही का वेगळाच होतोय ते तुम्हाला सांगते मी कसा पगडा होतोय. तर चला आता कुकर लावायचे, डाळ बनवायची, साईडला ठेवून घेऊया तोपर्यंत थंड होते. आज बनवणार आहे वरण बनवायचं आहे आज. तेल गरम केलेलं साईडला ठेवते, पण आज आता बोलणेच भेटणार आहे मिस्टरच्या हाताने. पाक कडक झाल्यामुळं, कारण की चम्मचला चम्मच मी घातलेला ना कडक झाला एकदम, तेच माझ्या लक्षात नाही आलं, म्हणजे तेच चुकलं माझं गणित, लक्ष नाही दिलं. म्हणजे मी व्यवस्थित बनवलं होतं त्याच्या अगोदर, पण गॅस मी फास्ट केला आणि जे आपलं पीठ आहे ना तेच भिजवत बसले, त्याच्यामुळं तेल गरम होतं ते उडालं चेहऱ्यावर, थोडं चुकी जळता जळता असं घाई घाई होतं आहे, टाईम झाला की. आता लगेच डाळ बनवते आणि मुलं आले ना तर मग हे करतात. चला कुकर लावून घेऊया, लगेच वरण टाकून घेऊया. मस्त घरी घरी बनवलेली डाळ आहे. आता डाळ घेतली, डाळ टाकते शिजायला, उडदाची, सॉरी वरण तुरीची, कारण की असं बोलता बोलता होतं आहे माझ्याकडून. हे चला आता 2 शिट्ट्या करून घेऊया कुकरच्या आपल्या, आणि जिरा राईस पण बनवून घेऊ. साईडला जिरा राईस पण टाकते आणि डाळ पण शिजते आपली तोपर्यंत. आता साईडला कुकर लावलेलं आहे, तर जिरा राईस बनवून घेऊया.
मम्मी काय गोड बनवायला लागली?
काय बनवायला लागले गोड? काय नाही बनवलं गोड,
हा, बनवलं नाही का?
नाही
काय ते बनवले? काय सांडलं का काय?
काय नाही बनवलं मी स्वयंपाक करत होते ना.
काय हे?
काय काय नाही, हात नको लावू, गरम आहे जास्त.
खरं खरं सांग काय?
खरं खरं सांगाल तुला काय खरं सांगू राहिले मी का खोटं बोलायला लागले का तुला?
सांग ना काय मम्मी, असं नाव काय विसरले मी.
हां, जिरा राईस आज डाळ भात चपाती थोडी चटणी बनवते मस्त. आता जिरा राईस बनवून घेते आणि नंतर मग चपात्या करायच्या. 2 शिट्ट्यात वरण होते ते ना एकदा. मी काही भात खात नाही, तिघापुरतंच बनवायचं आहे. आता तांदूळ पण धुतले, तांदूळ टाकून देते त्याच्यात.
नंतर स्वयंपाक वगैरे झाला तर तुमच्याबरोबर शेअर करते कसं झालं म्हणून.
घाबरला घाबरला.
आता TV चालू असताना मग आता ते ट्युशनहून आल्यावर TV चालू राहते आणि सगळं एकातच आहे, वेगवेगळं नाही आहे किचन आणि हॉल. त्याच्यामुळं मग मी काही डायरेक्ट बोलले नाही, मग नंतर व्हॉइस ओव्हर केलं. असं झालं माझ्यासोबत. मग ठरवलं होतं वरण, मस्त वरण बनवलं होतं, चटणी बनवली होती आणि परत मेथी बनवली होती, म्हणजे याची मेथी बनवली होती मी, लसूण मेथी. पण आम्हाला आवडली पण मुलाला आवडली नाही, बोलली लसूण नव्हता टाकायला पाहिजे. छान बनली होती. मग मी पटकन अशा चपात्या पण बनवून घेतल्या, साईडला डाळीला फोडणी पण देऊन घेतली आणि म्हटलं मस्त कवळ्या कवळ्या मिरच्या होत्या, ताज्या ताज्या आणलेल्या, ताज्या म्हणजे मार्केटमधून आणल्या होत्या, काही शेतातून नव्हत्या आणल्या, पण चांगल्या होत्या फ्रेश. तर मग म्हटलं चटणीच बनवून ठेवावं, जरा जास्त बनवून ठेवली ना तर 2 दिवस शिल्लक जाते, मग कधीतरी खा वाटती, काही भाजी वगैरे गोड नाही लागली तर. चटणी असं तर खात नाही पण कधीतरी खात असते. आता कसं आहे, वातावरण पण चांगलं नाही, तब्येती जरा बऱ्या नव्हत्या, त्याच्यामुळं मग म्हटलं चटणीच बनवून ठेवावं. चटणी आणि भाकर छान लागते, थोडं तेल टाकायचं चटणीवर आणि खायचं. असं काही झालं माझ्यासोबत. आणि तुम्हाला मी स्वयंपाक झाल्याच्यानंतर लगे लगे शेअर नाही केलं, कारण की मला टाईमच भेटला नाही, मला भीती वाटत होती बोलायची. स्वयंपाक करून घेतला आणि जो मसूर पाक आहे तो झाकून ठेवला होता मी, की दिसायला नको म्हणून. नंतर मग सकाळी तुमच्याबरोबर शेअर केलं की माझा स्वयंपाक करणं चालू होता, मला टाईमच झाला होता स्वयंपाकाला. चटणी बनवली होती, मेथीची भाजी आणि भात, चपात्या. जरा एक्स्ट्रा वाढलं काम तर मग शिल्लकच होतं आहे, असं काही झालं माझ्याबरोबर. मी चटणी पण बनवून घेतली, मस्त तेल टाकलं, मिरच्या भाजून घेतल्या आणि चटणी पण थोडे शेंगदाणे ॲड केले. शेंगदाणे ॲड केले तर कसं होतं ना की खाताना दाताखाली आले तर चव खूप भारी लागते. त्याच्यामुळं मी चटणी बनवली ना त्याच्यामध्ये शेंगदाणे ॲड करत असते, नाहीतर मग थोडे तीळ टाकत असते. तिळापेक्षा शेंगदाण्यानं टेस्ट खूप छान येते आणि दोन्ही पण टाकायचं थोडं थोडं, तेव्हा पण छान येते. पण शेंगदाणे जेव्हा आपण खातो ना, दाताखाली येतात ना, टेस्ट भारी येते, म्हणून मी शेंगदाणेच यूज करत असते. आणि चटणी पण मग मी याच्यामध्ये खलबत्त्यामध्येच वाटून घेते, याच्यामध्ये याच्यामधून काढत नाही, मिक्सरमधून काढत नाही आहे मी. पटकन अशी आबडधोबड ठेचून घेतली. मेथीची भाजी पण मला साफ करायची होती, मग ते काही शूट केलं नाही मी. मेथीची भाजी पण साफ करून घेतली. साफ करायला याला टाईम लागतो, आता पाऊस पण भरपूर चालू आहे, तर भरपूर अशी खराब मेथीची भाजी आली होती. आणि आमच्या घरी तर मेथीची भाजी खूप आवडते.
त्याच्यामुळं आम्ही नेहमी मेथीची भाजी चालूच राहते. पण मग साफ करायला मग कोणी करू लागत नाही, मलाच करावं लागते नंतर मग स्वयंपाक वगैरे झाल्यावर. जे त्याच्यात TV बघण्यात कोणी होमवर्क, आता मुलांचे कसं एक्झाम पण आलेली आहे, चालू व्हायला लागलेत, त्याच्यामुळं त्यांना पण अभ्यास भरपूर असतो आहे. आणि शक्यतो मुलांना तर येतच नाही माझ्या काम करायला, असं आहे साफ वगैरे करायला. मग मी सांगतसुद्धा नाही आहे कारण की गवत वगैरे असते काँग्रेस, त्याच्यामुळं त्यांना एवढं काही समजत नाही, त्याच्यामुळं मी सांगत नाही. मग मीच साफ करून घेतली आणि लसूण पण मी सोलून घेतला. फक्त लसूण मुलीला सोला लावते, पण तिनं सोलला तर ती बोलती माझ्या हाताचा वास येतो, मी सोलून देणार नाही म्हणजे नाही, असं असते वाक्य. मग म्हटलं आता तिला अभ्यास असल्यामुळं मी जास्त पण फोर्स करत नाही आहे काम कर म्हणून. आता पेपर फर्स्ट सेमिस्टर त्यांचं चालू होणार आहे, तर मग भरपूर असा अभ्यास आहे त्यांना तरी काय म्हणून फायदा आहे. ट्युशन स्कूलचं भरपूर असं होमवर्क असते. पण काही मी बिमार वगैरे पडली तर भांडे वगैरे घासत असते. मग मेथी पण साफ करून घेतली मी आणि बारीक अशी मस्त चिरून घेतली. म्हटलं चिरली नाही तर मग त्यांना आवडत नाही, भरी नखरे आहे आमच्या घरी. कधी कधी मी तशीच टाकत असते, पण टाईम झाला की मग मला कंटाळा येतो आहे, चिरत बसा आणि बनवा, त्याच्यामुळं मग पटकन अशी चिरून घेतली. 2-3 मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये कापून मेथीच्या भाजीमध्ये, आणि थोडा लसण टाकला, डाबडधोबड ठेचायचा, जास्त ठेचायचा नाही. थोडं मीठ आणि तेल टाकून बनवून घ्यायची, खूप भारी लागते. तुम्ही नक्की अशी एकदा ट्राय करून बघा मेथीची भाजीला, टेस्ट भारी येते. मग मेथीची भाजी, चटणी, डाळ, भात, वरण आता सगळं रेडी झालं होतं, फक्त राहिली होती मेथीची भाजीच बनवायची. मेथीची भाजी पटकन अशी बनवून घेतली. आणि मी स्वयंपाक करताना मुलांना लई लुडबुड करावं वाटते माझ्या, मला आवडत नाही आहे मधात आलेल्या की मला डिस्टर्ब होतं आहे, पण त्यांना तिथंच यायचं असतं बेसिंगच्या नळाजवळ, दोघं तसेच आहे. मग पटकन असं मेथीची भाजी पण बनवून घेतली. तुम्ही त्याच्यामध्ये थोडी भिजू घालायची तुरीची डाळ आणि ती पण ॲड केली तरी पण छान लागते. पण ही एकदा अशी ट्राय करा मेथीची भाजी, खूप छान लागते आणि टेस्ट तर खूप भारी येते, लसणामुळं तर खूप भारी लागते तिची टेस्ट. पण मुलाला माझ्या लसण नव्हता पाहिजे, त्याला नुसतं तेला मिठात पाहिजे होती. आणि 2-3च मिरच्या कट झाली आपली मेथीची पण भाजी रेडी झाली.
करून टाकायच्या.
आणि आजचा मेनू बघा एवढा होता, मेथीची भाजी, डाळ, भात, चटणी आणि चपात्या आणि असं काही बनवलं होतं. भरपूर टाईम झाला होता. चला आता आपण येऊया म्हसूर पाकाकडे. आणि मी रात्री शूट नव्हतं केलं, सकाळी शूट केलं होतं. म्हटलं मस्त मिस्टर ड्युटीवर गेल्यावर आपण शूट करूया.
चला आता हे ना सकाळी, रात्री तर मला काही वेळ भेटला नाही हे करायला काढायला.
चला मग बघूया.
आता सकाळी मिस्टर ड्युटीवर गेलेले आहे, पण तरी ते बघणारच, बरी थोडाफार ओरडा भेटणारच. पण आता बघूया, पूर्ण पॅक झालं आणि मला कसं टेन्शनचे आणि मी त्याला काप पण नाही पाडली, तसेच ठेवून दिलेत. आता बघूया. आता कडक तर लई जाम झाले, फक्त चुकी याच्यामुळं झाली की त्याच्यामध्ये पाक जरा घट्ट झाला.
बापरे, निघालंय पण असं एकदम असं कडक आहे बघा. <laughs> बघा आता कसाच फोडा काही समजायला नाही, जास्त हे झाले, कडक झालं जास्त. हे बघा. चला मग आता कशान तरी बघूया फोडून. नाही एवढं मग आता फोडून बघूया. खलबीत एक मुसळ घेतलंय. नाही लगेच फुटलं, एवढं कडक नाही झालं, फुटलं लगेच. फक्त दिसायलाच पॅक दिसायला लागलं थोडाच हे झालं जरा, म्हणजे हे बघा फुटलं. खाऊन बघ रे बाळा कसं झालं तर. छान लागा लागलाय, फक्त कडक झाला. म्हणजे पाक करताना मिस्टेक झाली, असं काही झालं, करायला गेले एक आणि झालं एक. म्हणजे आता एवढा संपल्याशिवाय दुसरा काही बनवणार नाही. हे संपून जेव्हा ह्यो खाऊन टाकन सगळेजण. छान झाला. कसं आहे, वाया जायला नको, आपण करतो धर घे, आपण करतो पण असं वाया गेलं तर मग मिस्टर ओरडतात. करायचं तर चांगलंच करा, नाही तर करू नका. याच्या अगोदर 2 वेळेस केलं पण मी बेसन हलवत बसले, त्याच्यामुळं ते मिस्टेक झाली. मी लक्षच नाही दिलं की गॅस आपला फास एक असलो असं झाले. पण छान लागा लागलाय खायला. म्हटलं लयच कडक झाला का काय, दगडानं फोडून खावा लागतोय, पण व्यवस्थित झाला. चला आज असं, चला भेटूया अशाच दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आज आता संडे आहे तर भरपूर असं काम आहे करायला. जेवण माझं बनवायचं राहिलेलं आहे आणि सगळं काम राहिले करायचं घरातलं सगळं. आज थोडी साफसफाई केली. आता दसरा यायला लागला आहे तर सगळं जाळं वगैरे काढले. मी गावाहून आले तेव्हाच मी सगळं साफसफाई तर केलेली आहे. माझी साफसफाई करायची बाकी नाही राहिली तर नाही म्हणून तेवढं थोडं पुसावं लागेल. डबे वगैरे मी सगळे साफ केलं होतं, गावी गेले होते, गावाहून आले होते तेव्हा. आणि आता सगळं जाळं बिळं सगळं काढलेलं आहे, सगळं झालं आहे. म्हटलं थोडं आता हे राहिलं होतं तुमच्याबरोबर शेअर करायचं, हे तुमच्याबरोबर शेअर करते. आता बाकीचे राहिलेले कामं राहिलेत माझे करायचे, आता ते पण करते. आणि मुलं आत्ताच उठलेत, त्यांचं आवरलं त्यांनी, आता माझं राहिलं आवरायचं.
असं खायला.
आता राहिलेत कामं करायचे बाकीचे पण दे, आता करते कामं. चला आता असंच भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. स्वस्त राहा, मस्त खा, आणि असे काही पगडे करू नका आमच्यावानी तुम्ही. आमचा पगडा थोडा जरा लक्ष दिला असं व्यवस्थित झाला असता, पण थोडं लक्ष म्हणजे नजर हटी तर दुर्घटना घटी असं झालं. थोडी नजर हटली म्हणून असं झालं. तुम्ही पण मस्त बनवून खा. आता मुलं पण खाणारच. चांगलं झालं आहे फक्त एवढं आहे, म्हणजे त्याला शेप वगैरे देता नाही आले आणि त्याच्या टेन्शननं मी त्याला कट पण नाही मारलं. चला आता बाय.